अल्प आयुष्य मानव देह. दिवस मोजले तर छत्तीस हजार पाचशे दिवस भरतात. पहा, गणित करा. आणि चार टप्पे जीवनाचे आहेत, ब्रह्म, ग्रस्त, वानप्रस्थ आणि संन्यास. प्रत्येक टप्पा नऊ हजार एकशे पंचवीस दिवसाचा. नऊ हजार एकशे पंचवीस गुणिले चार ही जी बेरीज केली तर छत्तीस हजार पाचशे भरतात आपल्या जीवनाचं, आपल्या आयुष्याचं. मग सगळा छत्तीस हजार पाचशे दिवसामध्ये आपण काय करू शकतो? त्याच्यामध्ये खेळण्यामध्ये किती गेले, शिक्षणामध्ये किती गेले, झोपीमध्ये किती गेले, वाद विवाद ह्याच्यामध्ये किती गेले, तारखी करण्यात किती गेले, बांध रेटण्यात किती गेले, काही शिल्लक उरतंय का? आणि घरामध्ये काही झाल्याच्या नंतर माणूस ज्ञान जर असेल तो विवेक करतो, आपण कुठंतरी आश्रमात मंदिरात गेलं पाहिजे. ही डायरेक्ट इर गाठवते, नाही तर दावं घेऊन पळते. मग हे पुन्हा मनुष्य नाही, हे देह जे आहे ना हे पुन्हा नाही. हा, हे क
शेवटची पाळी एका मनुष्य जन्म, शेवटची पाळी एका मनुष्य जन्म.
तुका म्हणे चुकलिया वर्म फेरा पडे. वर्म चुकले की फेरा पडलाच, पण फेरा पुन्हा मनुष्य देहाला येईल हे सांगता येत नाही बरं का. म्हणून अल्प आयुष्य मानव देह. मग ह्या अल्प आयुष्य मानव देहामध्ये आपण आपल्या संसारामध्ये आपण तडजोड मुळीच करत नाहीत. बरेचसे असे लोक आहेत, मी महाराष्ट्रभर फिरतो बरं का मंडळी, नागपूर, अमरावती.